आपल्याला मिळते. या महाराष्ट्राचा पंतप्रधान नाही झाला, पण महाराष्ट्र संतप्रधान आहे आणि देशाचा पंतप्रधान ज्या संतांच्या जवळ देहूमध्ये विराजमान होतो, संतांना बाबांना विनंती की आपण सर्वांना आशीर्वाद द्या.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. अलंकापुरी पुण्यपुरी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. अशा या महान पुण्यभूमीमध्ये आजचा जो होणारा कार्यक्रम आहे, आमच्या देवरे साहेबांनी आणि भास्करगिरी महाराजांच्या प्रेरणेने हा भव्य दिव्य असा कार्यक्रम उपलब्ध झालेला आहे. तेव्हा हा कार्यक्रम आपल्याला कोणता संदेश देतो? आमचा वारकरी संप्रदाय परिच्छिन्न नसून व्यापक आहे हे आजच्या या कार्यक्रमातून आपल्या सर्वांना आणखी विदित झालेलं आहे. सर्वांना घेऊन चालणारा आत्मीयतेने असा असलेला हा संप्रदाय, गुणीजन असो, साधक असो, कोणी कसाही असो, त्यांना सर्वांना घेऊन चालणारी आमची जी वारकरी शिक्षण संस्था जोग महाराजांनी सुरू केली, त्याप्रमाणे तिचा वेग इथपर्यंत पोहोचलेला आहे की आजचं जे चित्र आपल्याला या भूमीमध्ये दिसत आहे, आमचे भास्करगिरी महाराज यांच्या अंतःकरणामध्ये वारकरी शिक्षण संस्था आहे आणि ते वारकरी शिक्षण संस्था आजच्या या कार्यक्रमावरून आपल्याला ज्ञात होऊन राहिलेली आहे. तेव्हा किती विशाल हृदय यांचे असलेली संस्था पुढच्या भावी कालामध्ये नाना प्रकारचे कार्यक्रम राबवतील, याहीपेक्षा अधिक कार्यक्रम आणि ते राबवतील. कोणते कोणते कार्यक्रम राबवणार आहे भास्करगिरी महाराजांनी आपल्याला सर्वांना सांगितलेले आहे. याही पलीकडे खरे कार्यक्रम त्यांच्याकडून व्हावं आणि ज्ञानेश्वर महाराज, तुकोबाराय, किसनगिरी महाराज यांचा आशीर्वाद कायमचा आपल्याला राहो अशी ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु.
आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळालेले आहेत. मी डॉक्टर बाबांना विनंती करतो, आमचे राहुल दादा आलेले आहेत, राहुल दादांचा देखील या ठिकाणी सन्मान.